शेगांव रेल्वे स्थानकावर जहर खुरानी चोरी आणि ACP गैरवापराविरोधात राबवली धडकेबाज जनजागृती मोहीम. शेगांव रेल्वे स्थानकावर आज महाराष्ट्र एक्सप्रेस गाडी क्रमांक 11039 आगमनाच्या वेळेस रेल्वे प्रशासन, सुरक्षा यंत्रणा व स्थानिक कर्मचाऱ्यांनी एकत्र येत जहर खुरानी, प्रवासी सामान चोरी TOPB व अनावश्यक आपत्कालीन ब्रेक ACP यासारख्या गंभीर विषयावर प्रबोधनात्मक आणि लक्षवेधी जनजागृती मोहीम राबवली. या मोहिमेच्या माध्यमातून हजारो प्रवाशांना गुन्हेगारी साखळ्यांपासून सावध राहण्याचे मार्मिक आणि मुद्देसूद संदेश देण्यात आले. माहितीपत्रके वाटण्यात आली, थेट संवाद साधण्यात आले आणि मोबाईल स्पीकरद्वारे सतत घोषणा देण्यात आल्या. सर्व वयोगटातील प्रवाशांनी या मोहिमेला भरभरून प्रतिसाद दिला. जहरखुरानीपासून खबरदारी, प्रसादाच्या आडून विषाचा प्रसार. शेगाव हे श्री संत गजानन महाराजांचे जागृत देवस्थान असताना काही असामाजिक तत्वे त्याच श्रद्धेचा गैरफायदा घेत बेहोशी असणारे पदार्थ मिसळून प्रसाद वाटू शकतात. याबाबत नागरिकांना सजग करण्यात आले. प्रसाद घ्या पण खात्रीनेच, असा संदेश देत भाविकांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आले. मोबाईल बॅग चोरी, गर्दीत सावध रहा, गाफील राहू नका. उन्हाळी गर्दीचा फायदा घेत मोबाईल, तिकिटे व इतर मौल्यवान वस्तू लांबण्याचे प्रकार असून प्रवाशांनी सतत आपल्या वस्तूवर लक्ष ठेवावे. अनोळखी व्यक्तीशी गरज नसताना संवाद टाळावा, असं आवर्जून सांगण्यात आलं. महिला प्रवाशांनीही विशेष खबरदारी घ्यावी, असे स्पष्ट करण्यात आले. ACPचा विनाकारण वापर, आपत्कालीन ब्रेक म्हणजे खेळ नव्हे. बरेच प्रवासी विनाकारण आपत्कालीन साखळी खेचून रेल्वेच्या वेळापत्रकावर विपरीत परिणाम घडवतात. या प्रकारामुळे इतर प्रवाशांचेही हाल होतात. त्यामुळे ACP फक्त आपत्कालातच नाहीतर कायदेशीर अडचण, अशी दमदार ताकीद रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली. रेल्वे कायद्यानुसार यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते, हे स्पष्टपणे सांगण्यात आले. मोहिमेचा विशेष परिणाम: प्रवाशात निर्माण झाला आत्मविश्वास. या धडकेबाज, झणझणीत जागरूकता मोहिमेमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड समाधान व सुरक्षिततेची भावना निर्माण झाली. अनेक प्रवाशांनी प्रशासनाचे आभार मानले व अशा मोहिमा दररोज राबवाव्यात, अशी मागणी केली. रेल्वे सुरक्षा बल RPF, GRP, railway कर्मचारी व स्थानिक प्रशासन यांनी संयुक्तपणे केलेल्या या उपक्रमाची नोंद एक जागरूक समाज, सुरक्षित प्रवास या दिशेने घेतलेले मोठे पाऊल म्हणून घेतली जात आहे. सजग प्रवासी हाच सुरक्षित भारताचा पाया. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.